जर तुम्ही हे पुस्तक वाचलं तर तुमचा मृत्यू निश्चित आहे. निसर्गात मृत्यू आहे म्हणून हे चक्र सुरू आहे हे मानणारी महामाया निळावंती आणि तिला कायमचा संपवायला निघालेला काळ कधी बाजिंदाच्या रूपात, कधी हेलबर्टच्या रूपात, तर कधी यादवच्या रूपात तिच्या समोर येऊन उभा ठाकला आहे. पण या सगळ्यांना हरवून महामाया निळावंती कायमच जिवंत राहिली आहे. निसर्गाशी, प्राण्यांशी, पक्ष्यांशी सगळ्यांशी संवाद साधत मानवाच्या मनाचा ठाव घेणाऱ्या या निळावंतीच्या आयुष्यात मात्र किती काळोख आहे याची कल्पना कुणालाच नाही. यातच मृत माणसाला जिवंत करण्याची निळावंतीची असलेली अनोखी शक्ती आणि तिच्या शोधात आलेला विक्रम विभुते. आपल्या मुलाचा मृत्यू विक्रम विभुतेला सहन होत नाही आणि त्याला जिवंत करण्यासाठी तो सह्याद्रीच्या जंगलामध्ये निळावंतीला शोधत आलेला आहे. त्याच्या या प्रवासामुळे आत्तापर्यंत निळावंतीचे अनेक पैलू उलगडले गेले आहेत. आत्तापर्यंत माझं हे पुस्तक अर्ध वाचून झालं आहे. पुढचा प्रवास नक्कीच रंजक होणार आहे. तर तुम्ही सुद्धा हे पुस्तक वाचायला नक्की सुरुवात करा.